नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्राध्यापिका स्वाती राहुल सुडके माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज 8 मार्च. 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या तमाम माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि खरं तर महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी जो लढा दिला त्याच्या स्मरणार्थ 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र जगभर साजरा केला जातो. अमेरिका असेल, युरोप असेल, या देशांसह सर्व जगभरातील स्त्रियांना 20व्या शतकापर्यंत मतदानाचा अधिकार समाजव्यवस्थेने नाकारलेला होता आणि या अन्यायाविरुद्ध स्त्रियांनी आवाज उठवलेला आपल्याला दिसून येतोय, आपापल्या परीने संघर्ष केलेला दिसून येतोय. खरं तर 1907 साली स्टुटगार्ड या ठिकाणी काय भरलेली आहे, एक पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली. या परिषदेमध्ये क्लारा झेटकिन नावाच्या ज्या महिला आहेत त्यांनी सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी प्रत्येक स्त्रीने संघर्ष केला पाहिजे, प्रत्येक स्त्रीचा तो हक्क आहे अशी भूमिका मांडली किंवा अशी घोषणा केली. आणि त्यानंतर 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरामध्ये वस्त्र उद्योगातील हजारो स्त्री कामगार कुठं उतरल्यात, मैदानात उतरलेल्या आहेत आणि यांनी निदर्शनं केलीत. त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या की कामाचे तास 10 तास कामाचे असावेत, त्यानंतर कामाच्या ठिकाणी त्यांना संरक्षण मिळावं आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी होती की मतदानाचा हक्क महिलांना, स्त्रियांना मिळावा. आणि मग अशा व्यवस्थेत, अशा मागणीनंतर 8 मार्च 1908 रोजी या स्त्रियांनी केलेला जो संघर्ष आहे, जो ऐतिहासिक संघर्ष ज्याला म्हटलं जातं, इतिहासामध्ये त्यांनी केलेल्या कार्याची नोंद झालेली आहे. आणि म्हणून हा दिवस 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा व्हावा असं क्लारा झेटकिन यांनी या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे आणि तत्कालीन व्यवस्थेने, सरकारने ते निवेदन त्या ठिकाणी पास केलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि म्हणूनच 1918 साली अमेरिकेमध्ये तर 1919 साली इंग्लंडमध्ये जागतिक महिला दिन त्या ठिकाणी पहिल्यांदा साजरा झाला आहे. आणि त्यानंतर भारतात सांगायचं म्हणजे 1943 साली 8 मार्च 1943 साली मुंबईमध्ये पहिला महिला दिन साजरा झाला, तर पुण्यामध्ये 1971 साली 8 मार्च 1971 साली पहिला महिला दिन त्या ठिकाणी साजरा झाला आहे. नंतर आपणाला माहीत आहे की 1975 हे वर्ष युनोनं त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून घोषित केलं आणि तेव्हापासून हे वर्ष घोषित केल्यापासून महिलांच्या असणाऱ्या असंख्य समस्या असतील, मागण्या असतील, प्रश्न असतील यांना त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम झालेलं आहे. अनेक स्त्रीवादी महिलांच्या संघटना त्या ठिकाणी समाजामध्ये काम करू लागलेल्या आहे आणि समाजव्यवस्थेमध्ये आपलं स्वतःचं नवीन अस्तित्व महिला निर्माण करू शकलेलं आहे. खरं पाहता 1 जानेवारी 1848ला भारतीय स्त्रियांच्या जीवनाचा खऱ्या अर्थाने श्री गणेशा झाला. कारण सगळ्यात महत्त्वाचं की क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांसाठी, महिलांसाठी देशातील पहिली मुलींची शाळा उघडून आम्हाला ज्ञान त्या ठिकाणी मिळवण्यासाठी परावृत्त केलं आणि आम्ही ज्ञान त्या ठिकाणी घेऊ शकलो. आणि म्हणूनच ज्या अबला समजल्या जात होत्या त्या ज्ञानानं सबला झाल्या आणि स्वतःच्या हक्कासाठी त्या ठिकाणी संघर्ष करू लागल्या. आज सावित्रीची लेक प्रत्येक क्षेत्रामध्ये गगनभरारी घेताना दिसून येत आहे. ही किमया काय एका दिवसात झाली का हो? अहो, 150 175 वर्ष या घटनेला उलटलेले आपल्याला दिसून येतात. त्यांनी समाजसुधारकांनी केलेला त्याग पण त्यासाठी महत्त्वपूर्ण आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणूनच आज प्रत्येक सावित्रीची लेक पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नवे नवे एक पाऊल पुढे टाकून प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं काम करताना दिसते, आपलं नैपुण्य दाखवताना दिसत आहे. आणि म्हणूनच या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मला एवढंच सांगावं वाटतं, प्रेम, त्याग, माया, वात्सल्य आणि सहनशीलता या गुणांचा संगम प्रत्येक स्त्रीमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. अक्षरशः एकीकडं घरची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी आणि एकीकडं नोकरीची जबाबदारी, अशी दुहेरी कसरत ही स्त्री त्या ठिकाणी कुटुंबातून त्या ठिकाणी पार पाडत आहे. अहो, या स्त्रीला काहीच नकोय, काहीच तिला दुसरी कसलीच अपेक्षा नाही. फक्त केलेल्या कामाची प्रेमाने जरी कौतुकाने तिची पाठ थोपाटली ना कुटुंबातील व्यक्तींनी, तरी तिला पुरेसं असतं. दुसरं काहीच तिची अपेक्षा त्या ठिकाणी नसते असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि या महिला दिनानिमित्त संत कबीर म्हणतात की नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान है. आणि मग अशी रत्नाची खाण असणारी, आदिमाया आदिशक्ती असणारी ही स्त्री, ही स्त्री पूजनीय वंदनीय त्या ठिकाणी मानली जाते. आणि मग या स्त्रीला पूर्व काळापासून परंपरेने त्या ठिकाणी पुजलेलं त्या ठिकाणी दिसून येतंय, मानाचं स्थान दिलेलं दिसून येतंय. आणि म्हणून या स्त्रीची कमीत कमी नाही चांगलं करता आलं ना तिच्यासाठी, तर तिची निंदा तरी करू नका. हा एक महत्त्वाचा आशावाद मी या महिला दिनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी व्यक्त करते. आणि जाता जाता एवढंच त्या ठिकाणी सांगू इच्छिते की खरंच मुलगी जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम आणि माया. कुठल्या स्त्रीचा जन्म कधीच नसतो जात वाया. कधी बहीण, कधी पत्नी, कधी मुलगी, कधी आई होत असते. आणि सासर माहेर जोडणारी तीच एक ज्योत असते, तीच एक ज्योत असते. अशी माहेरच्या संस्कारांची शिदोरी प्रत्येक भगिनी सासरी सोडण्याचा प्रयत्न करते आणि ते संस्कार जपण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या भावी पिढीला, पुढील पिढीला सुद्धा संस्कारांची कायम पुरून उरणारी शिदोरी बहाल करत असते. अशा या सर्व नारी शक्तीला माझा खरंच मानापासून, मनापासून मानाचा मुजरा आणि सलाम. खरं तर या महिला दिनाच्या सर्व माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.